मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
एप्रिल आणि मे महिन्यादरम्यान जिल्हाभरात अवकाळी वादळी पावसानं अनेक ठिकाणी नुकसान केलंय. या अवकाळी वादळी पावसाच्या तडाख्यात जिल्ह्यातील 55 शिक्षणाची मंदिरे हे सापडली आहेत. शाळांची छपरे उडाल्यानं जिल्ह्यातील 55 शाळांची पडझड झाली आहे. शाळांवरील टीनपत्रे उडाल्यानं या शाळांना भकास स्वरूप आलंय. या शाळा वादळाच्या भोवऱ्यात सापडल्यानं शाळांमध्ये शिक्षणाची वाताहत झाल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या शाळा आता अवघ्या 3 दिवसांनी म्हणजेच 1 जुलैपासून सुरू होणार आहेत. मात्र अद्याप या शाळांची दुरुस्ती झाली नाही. त्यामुळे शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांनी कुठे बसायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. शाळांचं नुकसान होऊन 1.5 ते 2 महिने उलटले तरीही शाळांची दुरुस्ती जिल्हा परिषद शिक्षण विभागानं केली नाही. शिक्षणाच्या बाबतीत एवढा हलगर्जीपणा का, याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी यांनी.
सर, जिल्ह्यात एकूण शाळा किती आणि किती पडझड झाली शाळा आणि त्यासाठी दुरुस्ती करण्यासाठी काय प्रयत्न?
जिल्हा परिषदेमध्ये एकूण 1435 शाळा आहेत आपल्या बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये. त्यापैकी आत्ता वादळ वारं जे आले त्या दोन प्रकार वादळ वाऱ्यामध्ये एकूण जिल्हा परिषदेमधल्या 55 खोल्यामध्ये हानी पोहोचलेली आहे आणि त्यातल्या जवळपास 3 ते 5 शाळा अशा आहेत की ज्या सुरूच होण्याच्या स्थितीत नव्हत्या. त्यामुळे आपण तात्काळ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने सेस फंडमधून निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या शाळांचं शाळा दुरुस्तीचं काम सुरू झालेलं आहे आणि 1 जुलैला जे शाळा उघडणार त्यावेळेस त्या मुलांना सुस्थितीत शाळा उपलब्ध असणार याची खात्री जिल्हा परिषद प्रशासनाने घेतलेली आहे.
किती निधी उपलब्ध करून दिला आणि त्या शाळेची दुरुस्ती कोण करणार आहे?
तुर्तास पहिल्यांदा जो आहे तो 35 लक्ष आहे, तो 35 लक्ष निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि राहिलेला 20 ते 25 लक्ष निधी 1, 2, 3 दिवसात शाळांच्या खात्यावर द्यायचा.
दुरुस्ती करण्याचं काम कोण करणार?
दुरुस्ती करण्याचं काम या जिल्हा ग्रामपंचायत यंत्रणा हे दुरुस्ती करण्याचं काम करते.
City news Buldhana.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.